लातूर शहरात रक्तदान महोत्सव, लातूरकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. लातूर शहरात जिल्हा न्यायालयाच्या मागच्या बाजूला लातूर जिल्हा वकील मंडळ, जिल्हा पत्रकार संघ आणि विविध संस्था संघटनांच्या माध्यमातून रक्तदान महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान महोत्सवाला लातूरकरांनी मोठा प्रतिसाद दिला असून किमान एक हजार बॅग रक्तांचे संकलन करण्याचा मानस या माध्यमातून असल्याचे आयोजकांच्या वतीने सांगण्यात आलंय. या माध्यमातून रक्तदात्यांना पाच लाखाचे अपघात विमा आणि एक हेल्मेट देखील वाटप करण्यात आलंय. सकाळी जिल्हा न्यायाधीश आणि जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर यांच्या हस्ते या रक्तदान महोत्सवाचे उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर या महोत्सवाला लातूर शहरातील नागरिकांनी मोठा प्रतिसाद दिला आहे.
लातूर जिल्ह्यामध्ये गणेशोत्सवानंतर जे रक्ताचा तुटवडा निर्माण झाला आणि पेशंटची सगळी हैराणी होऊन चालली, त्या पार्श्वभूमीला लक्षात घेता एक आम्ही असं ठरवलं की एक रक्तदान शिबिर घेण्याऐवजी रक्तदान महोत्सव घेऊ, ज्याच्यात आमचं टार्गेट असेल एक हजारपेक्षा जास्त रक्तदाते. आणि त्याला अनुसरून आम्ही लातूर जिल्हा वकील मंडळ, लातूर जिल्हा न्यायाधीश वर्ग, लातूर जिल्हा कर्मचारी, न्यायालयीन कर्मचारी, अशा पत्रकार संघ वगैरे अशा अकरा संघटनांनी मिळून हा लातूर रक्तदान महोत्सव लात रक्तवीर लातूर गौरव लातूर ह्या सदराखाली ठेवला असून त्याला आम्हाला वेगवेगळ्या आस्थापनांनी बऱ्याच प्रमाणात सहकार्य केलेलं आहे. जसं की लातूर लातूर ब्लड बँकेनं ह्या सगळ्या व्यवस्थापनाचा भार स्वीकारला आहे, ज्याच्यामध्ये त्यांचे कर्मचारी वगैरे सहभागी आहेत. आणि बँक आस्थापना ज्या आहेत, एच डी एफ सी बँकेनं आम्हाला मदत केली आहे त्या अनुषंगानं ह्या रक्तदा रक्तदान महोत्सव चांगल्या प्रकारे पार पडावा या हेतून. आणि सकाळी आज सव्वीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी संविधान दिनाचं औचित्य साधून आमचे प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री भारुका साहेब हे उद्घाटक होते आणि आपल्या लातूर जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे मॅडम या प्रमुख अतिथी होत्या आणि इतर न्यायालयीन वर्ग देखील त्यावेळेला उपस्थित होता. आज हा समारंभ म्हणजे दीप प्रज्वलन करून सुरू झाला आणि आत्तापर्यंत जवळपास दोनशेचा आकडा रक्तदात्यांचा आमच्याकडं नोंद झालेला आहे. पण आमचं आमची अपेक्षा ही एक हजार पारची आहे.
आज अ, लातूर जिल्हा वकील मंडळ व लातूर शहरातील विविध संस्था आणि संघटना यांनी मिळून अ, लातूर रक्तदान महोत्सवाचं आयोजन केलं आहे. या ठिकाणी रक्तदात्याचं खूप मोठ्या प्रमाणात अ, उदंड प्रतिसाद मिळत आहे. खऱ्या अर्थानं आम्ही त्या सर्व रक्तदात्यांना अ, रक्तदात्यांसाठी एक पाच लाखाचा अपघात विमा आणि त्यांना एक हेल्मेट असं आम्ही त्या रक्तदात्याला देत आहोत. आणि रक्तदानाला लातूरकरांनी अतिशय चांगला प्रतिसाद या ठिकाणी दिलेला आहे. त्यानंतर आम्हाला अमूल एजन्सीतर्फे देखील रिफ्रेशमेंटसाठी मदत झालेली आहे. अ, बाकी H D F C bank आणि लातूर ब्लड बँक या सर्वांनी आम्हाला या लातूर महोत्सवासाठी मदत केली आहे. या सर्वांचे मी विशेष आभार मानतो आणि या महोत्सवाला अतिशय चांगला प्रतिसाद लातूरकर देतील अशी आशा व्यक्त करतो.
कॅमेरामन सुनील गवळीसह नितीन बनसोडे, एकमत digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.